श्री स्वामी समर्थ. देवउठणी एकादशी कथा मराठीमध्ये. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवउठणी एकादशी म्हणतात. असा विश्वास आहे की भगवान श्री विष्णू आषाढ शुक्ल एकादशीला योगनिद्रेत जातात आणि कार्तिक शुक्ल एकादशीला चार महिन्यानंतर म्हणजेच चातुर्मासानंतर जागे होतात. या काळात सर्व शुभ कार्ये बंद असतात. देवउठणीच्या दिवशी विष्णू जागे झाल्याने पुन्हा शुभ कार्ये सुरू होतात. विवाह, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी. एक कथा सांगितली जाते. पूर्वी एक राजा होता, मांधाता. त्याच्या राज्यात बराच दुष्काळ पडला. लोक दुःखी झाले. राजाने अनेक यज्ञ, पूजापाठ केले, पण पाऊस पडला नाही. शेवटी तो अंगिरा ऋषीकडे गेला. ऋषी म्हणाले, राजन, आपल्या राज्यात लोक पाप करीत आहेत. देव नाराज झाले आहेत. तू देवउठणी एकादशीचे व्रत कर आणि लोकांनाही करायला सांग. भगवान विष्णू प्रसन्न होतील. राजाने तसे केले आणि त्या व्रताच्या पुण्याने राज्यात पाऊस पडला. सुख-समृद्धी परत आली. म्हणूनच या व्रताने सर्व संकटे दूर होतात आणि जीवनात शुभ काळ सुरू होतो, असा विश्वास आहे. देवउठणी एकादशी दोन हजार पंचवीस यामधील तारीख, पूजा, शुभ मुहूर्त व विधी. तारीख आणि मुहूर्त. एकादशीची तिथी सुरू. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवार सकाळी नऊ वाजून अकरा वाजता. एकादशीची तिथी समाप्त दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार सकाळी सात वाजून एकतीस वाजता. तर व्रतपारण, उपवास सोडण्याची वेळ दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजून अकरा मिनिटांपर्यंत ते तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत या वेळेत. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार पन्नास ते पाच एक्केचाळीस. विजय मुहूर्त दुपारी एक पंचावन्न ते दोन एकोणचाळीस. गोधुली मुहूर्त संध्याकाळी पाच छत्तीस ते सहा वाजून दोन मिनिटं. निशित मुहूर्त अकरा एकोणचाळीस ते बारा एकतीस. म्हणजेच मुख्य एकादशी व्रत एक नोव्हेंबर शनिवार रोजी ठेवायचे आणि पारण दोन नोव्हेंबर रविवार रोजी करायचे. देवउठणी एकादशी पूजा विधी. लवकर उठून स्नान करा. घर व देवघर स्वच्छ करा. पिवळे किंवा स्वच्छ वस्त्र वस्त्र परिधान करा. व्रत संकल्प घ्या. मी भगवान विष्णूंच्या कृपेकरिता देवउठणी एकादशी व्रत करीत आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करा. पिवळ्या फुलांचा वापर करा. तुळशीला जल अर्पण करा. तुळसी विवाह परंपरा याच दिवशी केली जाते.
गूळ, गन्ना, सिंगाडा, खीर, फळे व मिठाई यांचा भोग लावा. धूप, दीप, नैवेद्य, आरती करा. या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार आणि तांदूळ यांचा त्याग करावा. उपवासाचे नियम: निर्जळ व्रत किंवा फक्त फळाहार चालतो. दुसऱ्या दिवशी दोन नोव्हेंबर पारण मुहूर्तात उपवास सोडावा. दान पुण्य करा. अन्न, वस्त्र, धन, गाई, तुलसी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. देवउठणी एकादशीचे महत्त्व. भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात. चातुर्मासाचा शेवट या दिवशी होतो. त्यामुळे विवाह, गृहप्रवेश, मुंडन, साखरपुडा यासारखे शुभ कार्य पुन्हा सुरू करता येतात. या व्रताने पापमोचन, आरोग्य, समृद्धी व सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. या दिवशी तुळसी विवाह साजरा करण्याची परंपराही आहे. काही महत्त्वाच्या सूचना. पूजा करताना मनात शुद्धता, शांतता आणि श्रद्धा ठेवा. देव उठणीच्या रात्री तुलसी व विष्णूजींच्या समोर दीपदान करा. शक्य असल्यास संध्याकाळी तुलसी विवाह विधी करावा. पारण वेळेपूर्वी उपवास सोडू नये. देवउठणी एकादशी मंत्र साधे आणि प्रभावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम वैष्णवे नमः. ओम लक्ष्म्यै नमः. तुलसी विवाह संपूर्ण पूजा विधी. देवउठणी एकादशीला देवउठणीच्या दिवशी भगवान विष्णू आणि तुलसी देवीचा विवाह विधिपूर्वक केला जातो. पूजेची तयारी. एका लहानशा मंडपात तुलसीचा वृक्ष ठेवा. शेजारी शालिग्राम किंवा विष्णूंची प्रतिमा किंवा कृष्णमूर्ती छोटी ठेवा. पिवळा वस्त्र, फुले, तांदूळ, नारळ, सुपारी, गंध, अगरबत्ती, दीप, मिठाई इत्यादी साहित्य ठेवा. विवाह विधी. प्रथम स्नान करून संकल्प घ्या. तुलसी विष्णू विवाहाचा मी विधी करत आहे. तुळशीला हळद, कुंकू, फुले, गंध, वस्त्र अर्पण करा. शालिग्राम विष्णूला पिवळे वस्त्र, पुष्प, तुळशीपत्र अर्पण करा. मांडव बांधा. हळद कुंकवाने सजावट करा. दोन दोन्ही आपले हात जोडून लग्नगीत म्हणा किंवा मंगलाष्टका म्हणा. श्री विष्णू तुलसी विवाह मंगलमय शुभदाय. नारळ, फुले, तांदूळ वरून टाका. आरती करा आणि प्रसाद वाटा. शेवटी ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राने समारोप करा. देवउठणी एकादशी आरती व स्तोत्र.
श्री विष्णूंची आरती. ओम जय जगदीश हरे. त्यानंतर स्वामी जय जगदीश हरे. भक्तजनांच्या संकट, दासजनांच्या संकट क्षणात दूर करे. ओम जय जगदीश हरे. जो द्यावे फळ पावे, दुःख बिनसे मनाचे, स्वामी दुःख बिनसे मनाचे, सुख संपत्ती घर आवे, कष्ट मिटे तनाचे. ओम जय जगदीश हरे. तुलसीची आरती. जय तुलसी माता, जय जय तुलसी माता, श्री विष्णुप्रिय सखी तू पावन रूप दाता. तुलसी दल शिवप्रिय विष्णूला अतिप्रिया, व्रतदान पूजामध्ये तुझीच महतिया. सारांश आणि पूजन टिप्स. ekadashi vrat एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठेवायचे आणि पारण दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून अकरा मिनिटांपर्यंत ते तीन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत या वेळेत उपवास पारण आहे. उपवास निर्जल किंवा फळाहार पद्धतीने करा. रात्री तुलसीपुढे दीपदान करा. दुसऱ्या दिवशी दान पुण्य करणे अतिशय शुभ. शक्य असल्यास तुलसी विवाह घरच्या घरी सोप्या पद्धतीने करा. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.